हाय फ्रेंड, कसे आहेत? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आम्ही तर अगदी आनंदी आनंदात आहे, तुम्ही पण आनंदात राहा. तर बघू शकता आपण मागे पेरणीचा व्हिडिओ टाकला होता या सोयाबीन तूरचा आणि तुम्हाला सांगितलं होतं की सोयाबीन निघाल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकेल की कशा प्रकारे सोयाबीन निघलं. तर बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला दाखव, सोयाबीन एकदम जबरदस्त निघलं मित्रांनो. हे बघा, जवळून दाखवतो तुम्हाला, टकाटक सोयाबीन निघलेला आहे, काहीच वांदा नाही, मस्त निघलं मित्रांनो, छान. तसा पाहिजे तसा पाऊस नाही, पाहिजे तसा पाऊस नाही, तरी पण मित्रांनो सोयाबीन आणि तूर जोरात निघलेली आहे. एक शेत आहे आपलं खाली मित्रांनो, हलकं आहे जरा, आणि त्या शेतामध्ये थोडंसं ओल कमी असल्यामुळे आपलं सोयाबीन आणि तूर त्या ठिकाणी मस्त निघलेलं आहे. त्या दिवशी मी ते टोकन यंत्रानं टाकलं आणि लावून घेतलं मित्रांनो. बघू आता पाऊस तर त्या दिवशीपासून नाहीच, आणि पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी ते सोयाबीन निघाल्यानंतर मी तुम्हाला तो ते सोयाबीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता हा हे सोयाबीन आहे आणि पाण्याची आवश्यकता आहे मित्रांनो. पाणी कुठेही गेला काही समजायला मार्ग नाही, पाऊस आवश्यक आहे. पाऊस जर असला तर हे पीक आहे ना एकदम जोरामध्ये वाढते आणि चांगलं टवटवीत दिसते मित्रांनो. तर चला आता जीवदान तर सध्या 4-5 दिवस तरी टाईम लागेल याले चांगल्या प्रकारे. पाऊस जर झाला तर हे टकाटक सोयाबीन होईल मित्रांनो. तर बघू शकता आपण या ठिकाणी. आता आम्ही आजची कामगिरी तुम्हाला दाखवतो. आजची कामगिरी आहे मित्रांनो, हे जे पाईप आहे मित्रांनो, तर हे पाईप आता आज आम्हाला टाकायचे आहे. या ठिकाणी दंडा टाक करायचा आहे तयार, आणि पाईप टाकून हे जे ठिबक नळ्या आहे ह्या ठिबकच्या नळ्या टाकायच्या आहे मित्रांनो. कारण हे तूर आहे, या तुरीला आम्ही नळ्या टाकून देत असतो. नळ्या टाकल्यानंतर तुरीला हमखास मित्रांनो बकाडी वगैरे पाऊस बिऊस जर नाही आला तर आपण विहिरीचं पाणी चालू करून तुरीला आपण या नळ्यानं ठिबकनं पाणी देऊ शकतो मित्रांनो. बघा तूर कशी निघलेली आहे, चांगली निघलेली आहे मित्रांनो, बघू शकता आपण, मस्त तूर आहे. तर बघू काय होते, भगवंत काय करतो काय नाही पुढे. तर आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो या सोयाबीनवर तणनाशक फवारणी आणि कीटकनाशक आणि खत वगैरे तुरीला, याच्या पुढचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकतच राहील मित्रांनो, कशा प्रकारे मेहनत होते आणि कशा प्रकारे मला उत्पन्न होते ते. मागच्या वेळेस मित्रांनो, माझ्या या 3 एकर क्षेत्रामध्ये मला 20 क्विंटलच्या जवळपास सोयाबीन झालं होतं, कारण पाऊस जास्त असल्यामुळे खूप वाढलं होतं मित्रांनो ते, त्याच्यामुळे सोयाबीनचा रिझल्ट कमी आला होता आपल्याला. परंतु आशा नव्हती की 10-12 क्विंटल बी होईल, परंतु ही जमीन माऊलीनं बिचारीने साथ दिली आणि मला मित्रांनो 20 क्विंटलच्या आसपास सोयाबीन झालं या ठिकाणी. आणि तूर मित्रांनो 15 क्विंटल 16 क्विंटलच्या आसपास तूर झालेली आहे याच्यामध्ये. 20-22 तास होते मित्रांनो 500 फुटाचे आणि 500 फुटाच्या तासाला आपल्याला 16 पोत्याच्या आसपास तूर झालेली होती मागच्या वेळेस. आणि यावेळेस आता भगवंत काय करतो काही नाही, परंतु तूर मित्रांनो हमखास होईल, सोयाबीन बी होईल. 25 क्विंटलची आशा आहे मला यावेळेस की आपण 25च्या पुढे सोयाबीन झालं पाहिजे. बघू आता भगवंत काय करतो काही नाही. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो आणि कमेंट टाका आणि चांगलं चांगलं कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्या आनंदी आनंदी आनंदात राहील आणि मला माझ्या मनालाही चांगलं वाटेल की आपण माझ्याशी चांगलं बोलतात म्हणून. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.